ठाण्यावरून महत्त्वाची बातमी येते. ठाण्यातल्या तीन हात चौकाचं नामांतरण करण्यात यावं, त्याचं नाव बदलण्यात यावं अशी मागणी मराठा आयोजकांनी केल्याचं समजतंय. मिलिंद भागवत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिलिंद, नेमकं काय म्हणणं आहे मराठा मोर्चाच्या आयोजकांचं?
दीपक, ठाण्यामध्ये जो मराठा मूक मोर्चा निघाला होता तर त्याचे जे संयोजक होते तर त्यांच्या वतीनं 27 तारखेला महापौरांना अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलं, मागणी करणारं की अतिशय शांततेनं आणि खूप संयमित पद्धतीनं हा मोर्चा निघाला आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा मोर्चा होता. तर त्यामुळे ठाण्यातला जो सगळ्यात मोठा चौक आहे, ती जी ठाण्याची ओळख आहे तीन हात नाका, तर त्या चौकाचं नामांतर करावं आणि त्या चौकाचं नाव मराठा क्रांती मोर्चा चौक अशा प्रकारचं करावं, अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे.
हम्म हम्म
आणि याची पद्धत अशी असते की आधी स्थानिक स्तरावरनं हा प्रस्ताव यायला लागतो. तर ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यात काही नगरसेवकही आहेत आणि काही मराठा मोर्चाचे आयोजकांपैकी काही जण आहेत.
हम्म हम्म
आणि ही मागणी प्रभाग समितीमध्ये मंजूर झाल्यानंतर आता ती महासभेमध्ये येणार आहे.
हम्म हम्म हम्म
साधारण 18 ते 20 तारखेच्या दरम्यान ठाणे महानगरपालिकेची महासभा असेल आणि कदाचित ही शेवटच्या काही महासभांमधली महासभा असू शकते.
हम्म हम्म हम्म
तर त्यामुळे त्या सभेत याला मंजुरी मिळू शकते. कारण माझं स्वतः महापौर ठाण्याचे जे आहेत संजय मोरे त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी असं म्हटलं की ही केवळ औपचारिकता आहे, कोणाचा याला विरोध असण्याचं काही कारण नाही.
हम्म हम्म
पण याच्यातली एक तांत्रिक गोष्ट अशी आहे की या चौकाचं यापूर्वीच मॅरेथॉन चौक असं नामकरण महापालिकेनेच केलेलं होतं.
नक्कीच
कारण ठाण्यातली जी देशातली सगळ्यात जुनी मॅरेथॉन स्पर्धा आहे तर ती कित्येक वर्ष इथूनच सुरू होत होती.
नक्कीच.
मात्र ती गेल्या काही वर्षापासून इथून सुरू होत नाही. मात्र चौकाचं नामकरण मॅरेथॉन चौक असं यापूर्वीच करण्यात आलंय. त्यामुळे कदाचित जुना जो प्रस्ताव होता त्याचं काय करणार, आधी जे महापालिकेनेच नामकरण केलं होतं.
त्यामुळे असा देखील प्रश्न आता उपस्थित होऊ शकतो. मिलिंद, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.